बातमी आहे तुरीच्या घोळी संदर्भातली. तूर खरेदी संदर्भात सरकारनं दोन नव्या अटी घातल्या, त्यामुळे तूर खरेदीचा घोळ आणखी लांबण्याची शक्यता आहे. ज्यांच्या सातबारावरील पीक पेऱ्यावर तुरीची नोंद आहे त्यांच्याकडूनच तूर खरेदी करण्याची अट सरकारनं घातली. तसंच उपविभागीय अधिकाऱ्यांनी पंचनामे केल्याखेरीज बाजार समितीतील तुरीचा खरेदी न करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे या दोन नव्या अटीमुळे तूर खरेदी आणखी काही दिवस लांबण्याची शक्यता आहे. सरकार दरबारी तुरीच्या पेऱ्यामध्ये यंदा 38,000 हेक्टरवर तूर पेरली गेल्याची नोंद आहे, पण प्रत्यक्षात जास्त प्रमाणात तूर बाजारात आल्याचा संशय सरकारला आहे. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी औरंगाबादहून आपल्यासोबत आहेत. कृष्णा, सरकारचा नवा निर्णय आणि तूर खरेदीचा घोळ पुन्हा एकदा कायम दिसतोय.
निश्चितच दीपक, सरकारने 22 तारखेला म्हणजे 22 तारखेपर्यंत ज्या लोकांनी तुरीची नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांची तूर खरेदी करू असं म्हटलं होतं. मात्र ही तूर खरेदी करताना आणखीन दोन निकष याच्यामध्ये सरकारने लावलेले आहेत. त्यातला एक पहिला निकष जो आहे की त्याच्या सातबाऱ्यावरती तुरीचा पेरा असायला पाहिजे आणि दुसरा जो निकष आहे की ज्या लोकांनी नोंदणी केली आहे त्यात SD म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्याचं एक पथक शेतामध्ये जाऊन पंचनामा करेल आणि त्याच्या पंचनाम्यानंतर त्या शेतकऱ्यांची तूर जी आहे ती खरेदी केली जाणार आहे. मराठवाड्यातलं एक चित्र जर दाखवायचं झालं तर माझ्या हातामध्ये हे दोन्ही कागद आहेत ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा पेरा आहे, म्हणजे दरवर्षी जो पेरा होतो तो पेरा आहे. जर आपण यावरती आकड्यांवरती जर नजर टाकली तर 2015-16 मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये 5,56,621 एवढ्या हेक्टरवरती तूर पेरल्याची सरकार दरबारी नोंद आहे. मात्र आपण सरकार वारंवार गेल्या काही दिवसांपासून सांगतात की गतवर्षी तुरीचा पेरा वाढवावा म्हणून सरकारने प्रयत्न केले, त्यांना चांगलं यश आलं. मात्र या सरकारच्या आकडेवारीमध्ये जर दुसरा आपण आकडा जर पाहिला तो जो आहे 5,94,695, म्हणजे ह्या गतवर्षीच्या पेऱ्यामध्ये आणि या वर्षीच्या पेऱ्यामध्ये मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमधला जो फरक आहे तो केवळ 38,000 हेक्टर एवढा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यातनं दोन गोष्टी आहेत की ज्या प्रमाणावरती यावर्षी तूर पेरली गेली त्याचा प्रत्यक्ष पेरा मात्र कागदावरती दिसत नाही आणि तूर विकताना अशाच प्रकारची शेतकऱ्यासमोरची अडचण जी आहे ती येणार आहे. आता प्रश्न असा आहे की तुरीचा पेरा नेमका लिहायचा कुणी, तर तुरीचा पेरा किंवा इतर सगळे जे पेरे आहेत त्याची नोंद करणं गरजेचं असतं. सातबारा हा शेतकऱ्याचं रजिस्टर असतं, तलाठी जो आहे तो पेऱ्याची नोंद करतो आणि ते विभागीय म्हणजे ते वरिष्ठ कार्यालयापासून हा सरकारपर्यंत पेरा पोहोचत असतो. मात्र तलाठी कशा प्रकारे पेरा लिहितात, कुठलाही तलाठी जो आहे तो शेतामध्ये जाऊन पेरा पाहत नाही, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या पेरा लिहितो आणि ही एक अडचण ठरण्याची शक्यता आहे. प्रत्यक्ष शेतातला जर तूर पेरलेली आहे.
कृष्णा, मी तुला थोडंसं थांबवतो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि खासदार राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. शेट्टी साहेब, रोज सरकारचे नवीन नियम येत आहेत, कशा पद्धतीने तुम्ही आता सरकारला धारेवर धरणार आहात?
एक तर गाव कामगार तलाट्याकडून त्या जो सातबारा आणलेला आहे त्या सातबाऱ्या त्या गटामध्ये शेतकऱ्याची तूर होती अशा प्रकारचा दाखला घेऊन शेतकऱ्याची तूर स्वीकारली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
हम्म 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 हम्म
शिवाय यापूर्वी जी तूर खरेदी केली आहे त्याच्यामध्ये अनेक व्यापाऱ्यांनी असे बोगस सातबारे लावून नाफेडला तूर विकलेली आहे, याची सुद्धा चौकशी होणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार झालेला आहे आणि शेतकऱ्याची तूर राहिली घरात आणि व्यापाऱ्यांची तूर गेली नाफेडकडे, असा सगळा प्रकार झालेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि आता उशिरा सरकार जागा झाले ठीक आहे, परंतु त्याच्यामध्ये केवळ कागदपत्रांचा मेळ लावण्यासाठी कागदी घोडे नाचून शेतकऱ्याला विलंब लावू नका, तातडीनं तूर खरेदी करावी ही आमची भूमिका आहे.
हम्म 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 पण मग आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं?
शेतकऱ्यांची तूर ताबडतोब खरेदी केली पाहिजे हाच आग्रह धरायचा आणि आम्ही सुद्धा धरतोय.
हम्म हम्म
आणि आज दुपारनंतर जर का तूर खरेदी सुरू झाली नाही तर मग आणि अजून थोडी आक्रमकता वाढवावी लागेल. परंतु आता उन्हातान्हामध्ये शेतकरी रांगेत उभे आहेत, वाहनांचं भाडं द्यावं लागतं आणि तरी सुद्धा जर सरकारला शेतकऱ्यांची दया येणार नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली
हम्म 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 पण शेट्टी साहेब, बोगस तूर रोखण्यासाठी सरकारनं हा जो उपाय केलेला आहे तो तुम्हाला योग्य वाटतो का आणि याबद्दल तुम्ही नेमकं काय सुचवाल आता?
नाही. आता सातबाऱ्यावर नोंद पाहिजे असा आग्रह धरण्याच्या ऐवजी समजा तलाट्याचा दाखला आणला तरी सुद्धा ग्राह्य धरायला काय हरकत नाही, कारण सातबाऱ्याच्या नोंदी पीक पाणी पूर्ण झाली का नाही झाली त्याला वेळ लागतो, त्यामुळं किमान तलाट्याचा दाखला तरी चालवावा त्याच्यावर.
हम्म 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 शेट्टी साहेब, खूप खूप धन्यवाद तुम्ही ABP माझाकडे प्रतिक्रिया दिलीत याबद्दल. यासोबतच आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे सुद्धा औरंगाबादहून आपल्याला याबद्दल माहिती देत होते. कृष्णा, तुझे धन्यवाद.